थंडीच्या दिवसात कानाला झोपवायला मी कशाचा वापर करते? तर सकाळी सकाळी कान्हा आणि आत्या मस्त कोवळवून घेत होत्या. कानाला औषध दिले होते, मग त्याचा लगेच ढेकर काढून घेतला आणि दररोज ही बाबांकडे ड्युटी असते, आज आत्यांनी घेतली होती. तर तोपर्यंत त्यांना बघत बघत मी लाडू खाल्ला आणि नंतर मग नाचणीच्या पिठाची आत्यांनी मला पेज करून दिली होती, ती खाल्ली. कान्हा उठला होता, मग त्याचे नखं काढून घेतले. कानाचे नखं मला दर आठ दिवसाला काढावे लागतात. नंतर लगेचच त्याची मालिश केली आणि थोडा टाइमपास केला. डान्स आमच्या मालिशचाच एक भाग आहे. मालिश झाल्यानंतर कान्हा थोडा वेळ रिलॅक्स झाला आणि मग लगेच आंघोळ घातली. आज त्याला आत्यांनी आंघोळ घातली होती, त्याच्यामुळे तो थोडा रडत होता. आत्यांची पण पहिलीच वेळ होती त्याला आंघोळ घालणे. उठल्यानंतर कान्हाचा मस्त मेकअप केला आणि त्याला मग मी फीड केलं आणि परत झोपी लावून दिलं. आता थंडीचे दिवस पण खूप वाढले, तर कानासाठी मी गरम कपडे घेतले आणि त्याला मी नवीन एक स्लीपिंग बॅग पण घेतली. ती खूप मऊ आणि उबदार आहे, त्याच्यामध्ये कान्हा एकदम व्यवस्थित झोपतो. त्याला थंडी पण खूप कमी लागते आणि त्याची झोप पण व्यवस्थित होते. ही स्लीपिंग पिलो कानाची पण एकदम फेवरेट झाली आहे. कानाने आजींसोबत थोडा टाइमपास केला आणि मग मी त्याला झोपी लावून दिलं. तो व्यवस्थित झोपला, मी पण झोपले. तर असा होता आजचा दिवस. बाय.